नमस्कार मित्रांनो, आजसुद्धा मी एक रेसिपी तुमच्या शेअर करणार आहे. ते आहे पोपट माशाच्या डोक्याची. आम्ही त्याला बगर बोलतो, तुम्ही लोक काय बोलतात ते माहिती आहे, पण आम्ही त्याला बगर बोलतो. तर पोपट माशाचा बगर आहे, हा डोका आहे. तर चला आपण ती रेसिपी बनवूया. तर मी कढई ठेवली तापत, त्याच्यात तेल ओतते. तर पोपट माशाच्या कालवणासाठी काय लागणार मी सांगते. मी आपलं कढई तापत ठेवली आहे, तेल गरम होईपर्यंत मी तुम्हाला सांगते मी काय काय घेतले ते. हे चिंचेचं पाणी आहे, हे लसूण मिरची कोथिंबीरची ठेचून घेतली पेस्ट आहे. ही थोडीशी कोथिंबीर नंतर आपल्याला सर्व करण्यासाठी वरून. हे आपले मसाले घरगुती आणि हे बगर जे तुम्हाला पहिला पण मी दाखवलं, पोपट मासा असतो त्याच्या डोक्याचा रस्सा होणार आहे आज. तर ते हे डोकं आहे. तर हे डोकं मी अर्धं घेतलेलं आहे, कारण की मी एकटीच खाते, माझे मिस्टर नाही खात. तर मी हे अर्धंच घेतलेलं आहे, हे सफिशियंट आहे मला. चला आपण आता हे करूया, तयारी करूया. तेल तापत ठेवलेलं आहे. पहिल्यांदा मी त्याच्यावरती पेस्ट ओतून घेते. बघा, मी आता त्याच्यात लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती चांगली शिजवली. या पेस्टचा एवढं मस्त सुगंध येतो ना, एक नंबर. आणि डोकसाचा रस्सा एवढा मस्त होणार आहे ना, कारण की पहिल्यापासून मला खूप आवडतो हा रस्सा. त्याला पण शिजून देऊ एक मिनटं. चला, आपलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण हे झालं. वाटण म्हणजे एकदम वाटण नाही, ठेचून घेतलं आहे. आता त्याच्यात मी हळद टाकली थोडी, अर्धा चमचा एक थोडी आगरी कोळी मसाला, थोडीशी काश्मीरी मिरची टाकली, मस्त की परतून घेते. तर ह्याला पण न जळासाठी ना पण थोडंसं पाणी टाकूया, नाही तर मसाला जळून जातो ना. थोडासा हलकासा शिजून घेऊया आपण त्याला. बघा, एक मिनिटानंतर मसाला अजून मस्त असं तेल सोडू लागला आपला. तर आता हे पोपट माशाचं डोकं टाकते.
मी लहानपणापासून खाऊत आलोत ना, म्हणून त्याच्यामुळे मला याची चव माहिती आहे कशी असते काय. आणि हे बरेच म्हणजे नाही नाही करून 8 वर्षानंतर मी खाते, कारण लग्न झाल्यानंतर ते नाही खाल्लं मी. हे फर्स्ट टाईम आता बनवते. मच्छी खाल्ले पण याचं डोकं 8 वर्षानंतर खाते. आपण ते वाटण घेतलेलं ना, त्याचंच पाणी आहे, ते पण वेस्ट नाही घालायचं. चिकटलेलं असते सगळीकडं, तोच पाणी मी ह्याच्यात टाकला आता. बघा किती मस्त कलर आले आपल्याला. गॅस फास्ट करून घेते मी. पहिल्यांदा स्लोच होता कारण की आपला मसाला शिजत होता ना. आता गॅस मी फास्ट करून घेतलं आहे. आता याला उकळी आली ना की मी तुम्हाला दाखवते. मस्त झाकण देऊन ठेवलं आहे मी आणि फ्लेम बघा फास्टच आहे, कारण की आपलं उकलीकडे झाकण देऊन ठेवलं आहे जेणेकरून मस्त शिजेल आणि पटकन शिजतो. झाकण दिला पटकन शिजतो ना, कारण की वाफ होते पाण्याची, ते तीच परत त्या ह्याला लागते ना रश्श्याला, पटकन शिजतं. आणि हा का मासा एवढा हार्ड नसतो खायला, कोणी पण खाऊ शकतो. ठीक आहे, चला आता उकळी आलेली आहे, मी आता झाकण काढून बघते. बघा मस्त असं कलर पण आलेला आहे आणि शिजत आहे मच्छी. डोक्यामध्ये पण बाव असतो, असं नाही की त्याच्यात नसते, पण खायला डोकाच चांगला असतो. त्याला कसली वाटण्याची गरज नसते ना. आपलं खोबऱ्याचा सुका खोबरा असतो आपण लोक टाकतो, त्याची गरज नसते. याचा स्वतःचा एक फ्लेवर असतो, मस्त लागतं. नाही घट्टपणा त्याच्या याच्यामुळेच येतात. मी काही याच्यात वाटण वगैरे टाकलं, फक्त आपला आला लसूण, लसूण आला पण नाही, लसूण मिरची आणि कोथिंबीर ठेचून टाकलेली. छान असं उकळी आलेलं आहे. 10 मिनटं लागतील शिजायला, 10 मिनटं पण नाही, पण आपण चांगलं काढून घेऊया. थोडं गॅस मी मीडियममध्ये ठेवते आणि परत एकदा झाकण देऊन ठेवते. चला आपले आता 5 मिनटं झालेत, परत एकदा मी झाकण काढून घेते. मस्त असं शिजलेलं आहे. आता मीठ आणि चिंचेचं पाणी टाकून घेऊया. चिंचेचं पाणी मी टाकून घेतलं जस्ट.
कारण की चिंच अशी कुस्करायला लागते ना, मग मोबाईल ठेवून मग हे करायला लागलं. एका हातात मोबाईल आहे आणि एका हाताने मी जेवण बनवते. ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्हाला साहित्य तसे पण पहिलं दाखवलेच होते काय काय लागेल ते. आता थोडा गॅस मी थोडा हलका फास्ट करते. आता त्याच्यात मीठ टाकून घेऊया आपल्या चवीनुसार. मस्त असा कलर पण आलेला आहे बघा तुम्ही. ह्याला वाटण वगैरे काहीच नाही आहे, फक्त लसूण, मिरची आणि कोथिंबीरच्या याच्यातच ते झालं तेवढं घट्ट. आता चिंचेचं पाणी टाकलं आहे ना, तर आता शिजेपर्यंत बघूया आपण. आता मी झाकण नाही देत, आता त्याला असंच फास्ट गॅसवर शिजवून घेते. फक्त चिंचेचं पाणी शिजे म्हणजे त्याचा आंबटपणा निघेपर्यंत फक्त. बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. बघूया आपला आंबट आता शिजलेला आहे. मी मध्ये थोडा गॅस कमी केला कारण की थोडा मला रस्सा पण हवा आहे ना. कलर तर एकच नंबर येते. आता पण वरून कोथिंबीर थोडी टाकून घेऊया. ऑलरेडी टाकलेली होती, थोडी आता तुम्हाला दाखवायसाठी टाकते. आणि ही रेसिपी कशी वाटली ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण की कसं आपल्या सगळ्या रेसिपी म्हणजे ज्या येतील ना त्या साध्या सोप्या पद्धतीतच असतील, जास्त असं हार्ड नाही. आणि हा माझा सेकंड व्हिडिओ आहे, तर ह्या व्हिडिओसाठी पण तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आवडल्याच रेसिपी तर तुम्ही पण करून बघा हां कशी होती ती, आणि मला कमेंट करून सांगा.